टप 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 टाकीत टापा चाले माझा घोडा. पाठीवरती जीन मखमली, पायी रुपेरी तोडा. टप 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 टप. उंच उभारी दोन्ही कान, ऐटीत वळवी मागेच मान. उंच उभारी दोन्ही कान, ऐटीत वळवी मागेच मान. मध्येच केव्हा दुडकत दुडकत, मध्येच केव्हा दुडकत दुडकत चाले थोडा थोडा. पाठीवरती जीन मखमली, पायी रुपेरी तोडा. टप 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 टप. घोडा माझा फार हुशार, पाठीवर मी होता स्वार. घोडा माझा फार हुशार, पाठीवर मी होता स्वार. नुसता त्याला पुरे इशारा, नुसता त्याला पुरे इशारा, कशास चाबूक ओढा. पाठीवरती जीन मखमली, पायी रुपेरी तोडा. टप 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 टप. घोडा माझा घाली रिंगण, उखडून टाकी सारे अंगण. घोडा माझा घाली रिंगण, उखडून टाकी सारे अंगण. काही त्याला अडवित नाही, काही त्याला अडवित नाही, नदी असो की ओढा. पाठीवरती जीन मखमली, पायी रुपेरी तोडा. टप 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 टप. सात अरण्ये समुद्र सात, ओलांडित हा एकदमात. सात अरण्ये समुद्र सात, ओलांडित हा एकदमात. आला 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 माझा घोडा, आला आला माझा घोडा, आधी रस्ता सोडा. पाठीवरती जीन मखमली, पायी रुपेरी तोडा. टप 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 टाकीत टापा चाले माझा घोडा. पाठीवरती जीन मखमली, पायी रुपेरी तोडा. टप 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 टप.